इतिहासाचा निष्कर्ष, आपला जो काही इतिहास आहे त्याचा जर निष्कर्ष काढला तो आणि माणसाच्या अभ्युदयाची म्हणजे प्रगतीची आशा जर काय असेल तर ती एकमेव प्रेम. प्रेम संस्कृतीचा सारांश, इतिहासाचा निष्कर्ष आणि माणसाच्या अभ्युदयाची आशा आहे. त्या प्रेमानेच सगळं होतं, ते प्रेमानेच त्यांनी केलं, ते प्रेम आत्तापर्यंत पाझरत आलं. तो झरा यांच्याही ठिकाणी आहे, म्हणूनच ते एक्सपान्शन झालं आणि ते म्हणूनच सगळं आत्ताही तुम्ही इतक्या प्रेमभावाने इथे येत आहात. या सगळ्यात तुम्ही मला सहभागी करून घेतलं ते खरं तर माझं भाग्य समजतो मी, कारण माझी खरंच या क्षेत्राशी, शेतीशी, साखरेशी फक्त संबंध आहे. ती आता थोडासा डायबिटीस आल्यामुळे कमी झाली आहे, पण खरंच माझा या ग्रामीण जीवनाशी, तिथल्या गरजांशी, तिथल्या या अडचणी.